पन्नास वर्षीय हृदयरुग्णावर यशस्वीरित्या अत्याधुनिक minimally invasive heart surgery, Yashoda hospital Secunderabad टीमचे सुयश. सिकंदराबाद येथील यशोदा हॉस्पिटलच्या हृदयरोग तज्ज्ञ तथा सर्जन डॉक्टर विशाल खंते व संपूर्ण टीमने मूळचे धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील रहिवाशी असलेल्या पन्नास वर्षीय हृदयरोगाने ग्रस्त रुग्ण भुजंग बिडवे यांच्यावर सिकंदराबाद येथील यशोदा हॉस्पिटल येथे यशस्वीरित्या अत्याधुनिक मिनिमली इन्व्हेसिव्ह हार्ट सर्जरीज म्हणजेच बायपास हृदय शस्त्रक्रिया करण्यात आली. या अत्याधुनिक व कमी जोखमीच्या हृदय शस्त्रक्रियेबद्दल सामाजिक जनजागृतीच्या उद्देशाने यशोदा हॉस्पिटलच्या वतीने येथील हॉटेल चंद्रलोक येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सविस्तर माहिती देताना C V T S surgeon हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर विशाल खंते यांनी सांगितले की, धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील रहिवासी भुजंग बिडवे यांना हृदयविकाराचा सौम्य धक्का आल्याच्या नंतर संभाजीनगर येथे रुग्णालयामध्ये अँजिओग्राफी तपासणी करण्यात आली. त्यावेळी तपासणी दरम्यान त्यांच्या हृदयामध्ये ब्लॉकेज दिसून आले. त्यानुसार त्यांनी सदर रुग्णास बायपास शस्त्रक्रिया करण्याचे सुचवण्यात आले. सदर रुग्णाच्या नातेवाईकाने गंगाखेड येथील प्रसिद्ध डॉक्टर संजय मुंडे यांच्याशी संपर्क साधला असता डॉक्टर संजय मुंडे यांनी यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद येथील C V T S surgeon doctor Vishal Khante यांच्याकडे संदर्भित केले. त्यानंतर सदरील रुग्णास मिनिमली इन्व्हेसिव्ह हार्ट सर्जरी या अत्याधुनिक हृदयरोग शस्त्रक्रियेबद्दल सविस्तर माहिती देण्यात आली. त्यानंतर रुग्णांनी आठ दिवसानंतर येऊन अतिशय कमी त्रासामध्ये आणि दोन ते तीन टाक्यांमध्ये केली जाणारी हृदयरोग बायपास शस्त्रक्रिया यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद येथील तज्ज्ञ डॉक्टर विशाल खंते यांनी यशस्वीरित्या पार पाडली.
केअरसाठी त्याच्या घरावर पडणारा बोजा कमी होतो. मुलं आहे पंधरा वर्षा वीस वर्षाचे, व्हॅल्व खराब आहे किंवा ऑपरेशन केलं तर कधीच लग्नाचं ऑपरेशन साईडनी कॅमेरा लग्नाचे चान्सेस वाढतात, त्यांचे येत नाही. लहान मुलांचे ऑपरेशन झाले की जाऊ शकेल, याच्यामुळे त्यांची शाळा सुटते, शिक्षण कमी होते, शिक्षण केलं आहे. असे खूप सारे लोक ऑपरेशन कामावर जात नाही किंवा काम ह्या विचारांनी की किती वेळा हा सुट्टी घेईल, कामावर याचं काही कमी जास्त झालं तर कोण जिम्मेदार. हे आता असे नाही, पंधरा दिवसानंतरच he was fit in. त्या लोकांसाठी हे एक वरदान आहे. म्हाताऱ्या लोकांनी ओपन केलं तर हिलिंग होण्या कट न कमी ठिकाणी भारतात करण्यात येते. आम्ही आहे ऑपरेशनसाठी लागणारे स्पेशल इन्स्ट्रुमेंट्स किंवा जे काही पूर्ण.
आहे एकदम म्हणजे ओके, मला चालता येतं व्यवस्थित, पद्धतशीर हे होतं. डॉक्टरनी भरपूर प्रयत्न करून व्यवस्थित हे केलेलं आहे.
तसे म्हणजे पहिल्यासार पहिल्यासारखी परिस्थिती आहे असं वाटतं.
आता कामाला.
विशाल खंते, यशोदा हॉस्पिटल सिकंदराबादला काम करतो, हैदराबादला. मी हार्ट सर्जरीमध्ये स्पेशलाइज्ड आहे. मी रेग्युलरली ओपन हार्ट सर्जरी, हार्टचे होल बंद करणे, व्हॅल्व चेंज करणे, लहान मुलांचे हार्टचे ऑपरेशन, त्याच्यात स्पेशलाइज्ड आहे. नांदेडला मी दर फर्स्ट वेनसडे, प्रत्येक महिन्याच्या फर्स्ट वेनसडेला येणार आहे. माझ्या स्पेशालिटी आहे की ओपन न करता हार्ट, जसे रेग्युलर ओपन हार्ट सर्जरी करतात तसं न करता कॅमेरानी छोट्या चिऱ्यानी ऑपरेशन करणे ही माझी स्पेशालिटी आहे. त्याचं जिवंत उदाहरण आमच्याकडे एक पेशंट बिळवे साहेब अ, आमच्याकडून एक महिन्यानंतर आधी ऑपरेशन करून गेलेले आहे. यात पेशंटला कम्फर्ट आणि रिकव्हरी फास्ट ही त्याची बेनिफिट आहे. त्यात एवढ्या चिऱ्यानी ऑपरेशन होऊन पेशंट लवकर घरी जातात. पेशंटला जी मोठ्या ऑपरेशनची, ओपन हार्ट सर्जरी आणि मोठ्या ऑपरेशनची भीती आहे, जो डर लगता है कि बड़ा ऑपरेशन करना है, मेरा क्या होगा, वो डर नहीं रहेगा. पेशेंट जल्दी से रिकवर हो के घर जाके काम कर सकते हैं. यंग बच्चे जिनमें हार्ट में होल है एंड ऑल वाल्व चेंज करना है, जिनको ऑपरेशन के बाद शादी का प्रॉब्लम आता है, एम्प्लॉयमेंट प्रॉब्लम आता है, वो चीज़ें कम होंगे. पेशेंट स्कूल जाना या शादी करना या वापस काम पे जाना, ये उनका बेनिफिट हो सकता है. इसलिए यशोदा हॉस्पिटल हम we are committed for the best treatment. Thank you.